नमो शिवाय.
नमः शिवाय नमः
नमो शिवाय नमो शिवाय महालिंगराय नमो शिवाय.
शिवाय नमः शिवाय महालिंगराय नमः शिवाय.
नमो शिवाय नमो शिवाय पंढरीनाथ नमो शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमो शिवाय नमो शिवाय मुळे महाराज नमो शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
नमो शिवाय नमो शिवाय मेंढे माऊली नमो शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढे माऊली नमः शिवाय.
नमो शिवाय नमो शिवाय मरगोबाई नमो शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मरगोबाई नमः शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बोले.
जरा खाली बसता या, बसा खाली, खाली बसा, सर्वांनी खाली बसा. सद्गुरु संत बाळूमामा देवालय ट्रस्ट पालखी क्रमांक 16 आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये हा जगाच्या मालकाची बकरे गेले आज 3 दिवस विसावले. हा भगवंत कसा चालता बोलता देव कुणा देई शिवा कुणा देई कन्याचा प्रसाद, त्यात त्याचे वजन होत होते. देवाने 19 तासाचा ढे ठेवला आदमापूरला, त्यावेळेला 1000 बकरी होते. आज 60,000 अधिक बकरी, 19 पालख्या. त्या भगवंताने संसार केला कुणासाठी? देवाच्या घरची तर कधीच संपले होते. एक दिवशी पुन्हा मामाने विचारलं बाळूमामाला, अगा बाळूमामा कुणासाठी एवढा मोठा आटापिटा करून ठेवला, तुझ्या घरची तर कधीच संपल्यात. अरे जगाच्या मालकानं हात केला असा. अरे जगात असणाऱ्या बाळू धनगराच्या लेकरी आणि जगात असणारी बाळू धनगराची लेकरं करत्याला आणि खात्याल त्यांच्यासाठी एवढा मोठा आटापिटा करून ठेवला. जगाच्या मालकाचा संसार आपल्या गावामध्ये गेले 3 दिवस सर्वांनी कोणी बकऱ्याला चारा दिला, कोणी माणसाला अन्नदान केलं, ज्याच्या त्याच्या परीनं सर्वांनी 3 दिवसाचा या ठिकाणी कार्यक्रम पार पडतो. उद्या सकाळी आरती झाल्यानंतर बाबळसर या ठिकाणी हा भगवंताचा सोहळा जाणार आहे. आपण सर्वांनी ज्या महिलांच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या पद्धतीने जमल ते मेंढक्यासाठी बाळूमामासाठी भाजी भाकरीचा निवेद आणला. मामाने सांगितलं माझ्यासाठी ज्याने 1 रुपया खर्च केला त्याला 10 दिल्यात.
ज्यांना 10 खराटले त्याला 100 दिलं. माझा एक जण नेला त्याचं 100 बाळू धनगर नेईल. अरे तो जमिनीत गेला केसाला धरून वर वडील, आणि वर गेला तर पायाला धरून आणीन, त्याच्या हाडाकडे पैसा वसूल करेन घेईन, तरच बाळू धनगर नाव सांगतील. हा जगाचा मालक आपल्या परिसरामध्ये मागच्या वेळेला एक 2-4 दिवसाचा तळ ह्या ठिकाणीच बसला होता, 16 नंबरचा. आणि आता हे तोच योग आला. आमच्या अध्यक्ष सर्वांनी सहकार्य, सर्व गावातील कार्यकर्ते मंडळींनी सर्वांनी सहकार्य केलं. असंच पुन्हा कधी भगवंत आला, हा जगाचा मालक कधी येईल कधी नाही काही सांगता येणार नाही, तोच आपल्यापाशी आला. असंच पुन्हा आधी कधी आला तर असं सहकार्य सर्वांनी करावं. देव देणारा देत असतो, कशा रूपाने आपल्याला देईल काही सांगता येणार नाही. मामाने सांगितलं मी देताना कसा देईन आणि तुझं न्यायचं झालं तर कसा मी हे बी काही सांगायचं नाही. तर जातात एक 5 मिनिटाची माहिती देतो. मगाशी एक महिला 2-4 आल्या माझ्याकडे आणि तिने विचारलं, आम्हाला मेहंदीच्या गळ्यामध्ये वटी बांधायची आहे, याचं कारण काय आणि कशासाठी बांधायचे, आम्ही काय बोलावं? त्यांना सांगितलं मी सर्वांनाच माईकवर सांगू शकतो. आता तुम्हाला सांगायचं, तुमच्यानंतर 4 यायचा, त्याच्यानंतर 4, तर मग सगळ्याला जनतेमध्ये माईकवर सांगतो म्हटलं. मामा सर मामांची बकरी कापशीच्या शिवारामध्ये होती. मामांची बायको सत्यवाय बरोबर होते आणि सत्यवाईची आहे गंगो आणि म्हणजे तीच बाळूमामाची भण. कापशीच्या शिवारामध्ये बकरी होती. एक दिवशी सकाळ सकाळी सत्यवा उठली आणि सांगितलं बाळूमामाला, माझ्या माहेरचा भरोसा या अक्कोलची जत्रा आले, मी अक्कोलच्या वर्षाला जाणार आहे. बाळूमामाने सांगितलं जाऊ नको सत्यवा, तो जाऊ नको, वेळ काळ चांगली नाही आणि त्या तू 7 महिन्याची गरोदर आहेस. बाईने ऐकायला तयार नाही. माऊली उठली, आईला घेतलं जोडीला आणि अकोलचा रस्ता धरला. बाळूमामानी नागाच्या रूपामध्ये अडवलं रस्त्यावर 3 वेळेला. माऊलीने वेगवेगळे रूप धरले, वेगवेगळ्या रस्ता आहे, रानातून रस्ता काढला. जाताना बोरीच्या ढाळ्यामध्ये पदर अडकला आणि जमीनवर पडली. मामाला तळात कळालं. मामाने 4 पोराला सांगितलं, जावा रे आमच्या जगाला जावा, सत्यवाला उचलून तळावर आणा. सत्यवाला तळावर आणलं, भंडाऱ्याचं रिंगण वाढलं. त्या भंडाऱ्याच्या रिंगणामध्ये सत्यवालाने गंगोला माये लेकीला बसवलं आणि भणीला सांगितलं, अक्का जोपर्यंत मी माघारी येत नाही तोपर्यंत रिंगणात जर बाहेर पावल टाकशील पोटच्या गोळ्याला गमावशील.
आणि मामा रातभर नुसती गोफण फिरवत होती, नुसती गोफण फिरवत होती. कुणाला काही दिसत नव्हतं, पण येणाऱ्या काळाला भगवंत माघारी घालवत होते. पहाटेच्या 4 वाजल्या, पहाटेच्या 4 वाजल्या माऊलीच्या पोटात कळा चालू झाल्या. त्यावेळेला जागी झालेल्या आईला सांगितलं, आई माझ्या पोटात कळा चालू झाल्या, मला बाहेर जायचंय. आता म्हणजे बाळून रिंगण वडले, रिंगणाच्या बाहेर जायचं नाही. सत्यवा उठली आणि सांगितलं, आई तू पण येड्या संग येडी झाले. माऊली उठल्या आणि रिंगणाच्या बाहेर पाऊल टाकला. माऊलीचा जाग्यावर गर्भपात झाला. सत्यवा रक्ताच्या थावळत पडली. मामाला अंतकरणात कळालं. मामा चालत आलं, डोळ्यामध्ये पाणी भगवंताच्या, त्या भगवंताच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कशासाठी? अरे मोड उगवायच्या अगोदरच कुठला. चालत चालत तळावर आले. सत्यवाच्या रक्ताच्या थावळ्यात पडली होती. धनीकडे बघितलं आणि सांगितलं, अक्का हिच्या बाण आणि माझ्या बाण चुकीची गाठ मारलेली शेवटाला जाणार नाही. सत्यवाने माझ्या संग नांदायचा हात सोडावा ह्याच्यापेक्षा चांगलं काही नाही. धनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. वतलेली उठली, बाळू अरे तू जाडी जाता राहशील, भगवं घालशील, गोसावी म्हणून फिरशील, पण माझ्या पुरीने काय करायचं रे? सत्यवा रक्ताच्या थाळीत पडली. दोन्ही हात जोडलं, दोन्ही हात जोडलं. आतापर्यंत बाळूमाची बायको म्हणून अधिकार गाजवत आले, पण हितनं पुढं अधिकार गाजवणार नाही. हात जोडून एक विनंती करते, मी माहेरला जाया तयार आहे, जगाचा संसार करायला जाणाऱ्याला अडवणार नाही, फक्त एक मागणी मागते, बाळूमाची बायको म्हणून आयुष्यभर माझ्या कपाळाला कुकराव द्या, ह्याच्यापेक्षा मला काही नको. सत्यवा आणि गंगोबा अकोला निघून गेली. मामा जगाचा संसार करत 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 गडहिंग्लज भागामध्ये आले. तिथे एक मुसलमान समाजाची माऊली होती, नोरमाबाई. मामांची बकरीच्या भागामध्ये आली की मामांसाठी आयर आणायचे, मेंढक्यासाठी पुरणपोळीचं जेवण आणायचे, सत्यवाईसाठी साडी चोळी वटी भरायचं सगळं साहित्य घेऊन यायची. आणि बकरी आलेली कळालं, तिनं सर्व साहित्य गोळा केलं, गाडीत घातलं आणि तळावर गेली. मामाला म्हणजे, मामा आता तुझा आयर आणलाय, तुला घे, हे पुरणपोळी तुझ्या मेंढक्याला, पण हे साडी चोळी वटी भरायचं साहित्य आणलं, हे काय करू? भगवंताने तिच्या बघितलं, तिच्याकडे आणि डोळ्यात पाणी आलं. आता सत्यवा अकोला निघून गेली, तिचा संसार वेगळा झाला, माझा संसार वेगळा झाला. आता एक काम करले की मेंढीच्या गळ्यात गोटी बांध, हळदी कुंकूला पाया पड, उजवा कांदीचा हातात घे. तुझ्या शेतात पिकत नाही, गुराढोरात यास नाही, तुझ्या पोराचं लग्न होत नाही, पोरीचं लग्न होत नाही, तुझ्या सुनेला लेकरू होत नाही, आणि कुठलीही अडचण असू दे मेंढीच्या कानात सांग, अगं मी करत आलो, मी करीन बी, माझी मेंढी सुद्धा तुझं काम करेल. त्यावेळेला 1966ला ध्येय ठेवताना भगवंताने सांगितलं होतं. त्यावेळेपासून महिला मेंढीच्या गळ्यामध्ये गोटी बांधतात, काय असणारं नवस मेंढीला बोलतात, मेंढी त्यांचं पूर्ण करतात. आतापर्यंत करत आलो, इथनं पुढे असंच चालू राहणार आहे. मामाने सांगितलं चंद्रसूर्य असेपर्यंत हा बाळू धरायाचा घंटा वाजत राहणार आहे. ज्या वेळेला दगडाच्या लाया उठतील, उभ्या उभ्या झाडं पेटतील, त्यावेळेला बाळू धनगर जगात नसल. मामांची बोल आपल्या गावात आले, 3 दिवसात आपल्या परिसरामध्ये सोहळा सर्वांनी केला. असा सहकार्य करा. एवढा मोठा कोरोनाचा काळ बघितला तुम्ही, एकमेकाला फोनवर सुद्धा बोलायची भ्या वाटत होती. सावली पडायची तर कुठलं आलं या फोनवर बोलायची भ्या, फोनमधनं शिरतो काय कोणाच कोरोना. एवढा काळ मोठा झाला, पण बाळूमामाच्या बकऱ्यामध्ये 700 माणसं, आणि ती मी कुठं पंढरपूरच्या भागात. आता पहिलं तिथं मंदिर असल्यामुळे तिथं पहिलीच गर्दी, तिथं आधीच संचारबंदी चालू, 50 माणसाच्या वर नाही. परवानगी मला साहेबांनी किती दिली, 50 माणसं तुमच्याकडे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. आता झालं अवघड म्हटलं, आणि माणसं 700. शाळेला सुट्टी, पोरं बकऱ्यात, पोरं शाळेत गेली ती म्हणून मास्तर बकऱ्यात, कीर्तन बंद, महाराज बकऱ्यात, कंपन्या बंद, साहेब बकऱ्यात. नका कुणाला म्हणायचं कुणाला कोरोना झालाय ना कुणाला नाही, आम्हालाच माहीत नाही. पण भगवंतानं सांगितलं होतं माझ्या दारात ये मला तर त्याला हात हलवत माघारी जावं लागतं. हा भगवंताचा सोहळा असंच चालत राहणार आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत चालत राहील. मामाने कितीपर्यंत आपली बकरी न्यायची त्यालाच माहीत आहे, आम्हाला तर काय माहीत आहे. आमच्यासारखे असे कारभारी येऊन किती गेले असतील किती नाही आम्हाला बी माहीत नाही. हा जगाचा संसार चालवायचं त्याच्या मनात असतं, देवाच्या त्यावेळेस घडत असतं. सर्वांनी असं सहकार्य करत चला. उद्या सकाळी आरती झाल्यानंतर पुढील ठिकाणी हा संतांचा सोहळा जाणार आहे. आमचे लोकसंघाचे भाविक, त्यांचं नाव काय माझ्या लक्षामध्ये राहील नाही, त्यांनी आमच्या मेनके मंडळीला कपडे दिले होते आणि तीच कपडे आम्ही दिवाळीला शिवणार होतो. तर ती परवा मला भेटली आणि तिने सांगितलं आता हे कपडे वाटून टाका आणि दिवाळीला आपण दुसरे नवीन कपडे सर्व किती मेंढके असतील त्या मेंढक्यांचं आपण द्यायचं काम करू. सर्व मेंढके मंडळी बकऱ्याला असलेले, आचार्याकडे असलेले किंवा बाहेर असलेले मेंढके मंडळी आज जायचं सगळ्यांनी. चला आतमध्ये मेंढके जेवढे आहेत तेवढे वाघरेड कोण मेंढके असेल त्यांनी आत यायचं. काय अवघड आहे गड्या हो. आरतीला जेवायला जायचं ठरवलं होतं का काय? आचार्य मंडळी पांडू सुरज तिकडली सगळे या, खापरे सगळे तिकडे या, लगेच जावा इकडे या तिकडली मंडळी. पुजारी आचे चला सगळे, हे का बसलं सगळे, चला ना पुढे. अंकुर दिवशी वाटायला दोघं जण. ए बाबल्या तुम्ही कोण अंकुर राहत, चला सगळे बसा मेंढके. आता बसा. चला सर्व मेंढके मंडळी, शंकर जोगे पिंटू खोत, आपण मी लगेच येऊन जायचं. आचार्य मंडळी शंकर जोगे आपण पण यायचं आहे. एक लाईन करा, लाईन द्यायची, एक एक लाईन पुढे करा. चला लाईनीतलं एक माणूस इकडे उठून यायला व्हायचं एकदम. असं करू नका, जे उठल्याला ज्याने घेतले त्याने मागले. बरोबर आहे ना सगळं?
हम्म. नाही, 2 दिवस डबा नाही. ते डबेवाला बाहेर गेले. बघा लागेल. बघा लागेल म्हणलं तर बघला लावतो तुम्हाला. पुन्हा लावतो. डब्बेवाले 2 दिवस नाही आला. बघतो बाहेर. हम्म. बाहेर. हम्म. हम्म. हो. हो.
बाळा.